बीड मस्साजोग सरपंचाच्या हत्येप्रकरणात वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप होत आहेत. ह्या आरोपांमध्ये अंजली दमानिया यांनी ज्या पद्धतीचे आरोप केलेत त्या आरोपांवरून जालन्यातील सुधाकर निकाळजे यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच त्यांनी दमानिया यांच्यावर आरोप देखील केले आहेत.
अंजली दमानिया ह्या ज्या पद्धतीने आरोप करतायत त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
बीडच्या प्रकरणामध्ये सर्वपक्षीय समाजाने, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, जनतेनी सरपंचाचा जो खून झाला त्याच्याबद्दल मोर्चा काढून जाहीर निषेध नोंदवला. दमानिया मॅडम त्या मोर्चात सहभागी नव्हत्या. दमानिया मॅडम आता लोक महाराष्ट्रामध्ये जे बी अन्याय अत्याचाराच्या घटनाला भेट दिलीत त्यांनी कधीच तो कडीला लावला नाही. मी एक जालन्याचं उदाहरण देतो की राजेश टोपे पालकमंत्री असताना त्याच्या त्याच्या काळामध्ये एक दलित समाजाचा मुलगा विलास निकाळजे खरपुडी याचा खून झाला होता. असंच दमानिया मॅडमनी जालन्यामध्ये मुक्काम ठोकून जवळपास 1.5 ते 2 महिने ते आंदोलन चालू केलं. नंतर दमानिया मॅडमनी टोपे संघ चिरीमिरी करून काय केलं काय नाही, त्या आंदोलनाचं काय झालं, त्या मुलाला न्याय मिळाला का नाही याच्यावर कधीच त्या नंतर बोलल्या नाही. अनेक महाराष्ट्रामध्ये जे जे दंगली घडल्यात आणि दमानिया मॅडमनी आतापर्यंत जे बी प्रकरण हाताळत ते कधीच त्यांनी कडीला नेले नाही. दमानिया मॅडमनी कालची जी ताजी घटना आहे परभणीची, तिथंही दलित महिलेला मारहाण झाली, अनेक एका दलिताच्या मुलाचा खून झाला, तिथं का भेट दिली नाही? म्हणून मॅडमचं हे आंदोलन कशासाठी राहते हे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे.